नमस्कार मंडळी आज आपण शिक्षा ही कथा बघणार आहोत एकोणीसशे एकसष्ट बासष्ट सालची गोष्ट आहे मारवाडी लोक स्टेनलेस स्टीलच्या भांडेची विशी चालवीत दुकानात ट्रान्सिस्टन्स रेडिओ व इतरही काही वस्तू होत्या काही विशिष्ट मासिक रक्कम वर्षभर भरून वर्षाच्या शेवटी काही स्टेनलेस स्टीलची भांडी मिळत असत आम्ही पण पैसे भरले होते बहुतेक पाच रुपये महिना होते नक्की आठवत नाही मला वाटतं एक दोन वर्ष भीशी ठीक चालली नंतर एक दिवस काय झालं कळलं नाही बऱ्याच लोकांना सांगितल्याप्रमाणे भांडी मिळेन अशी झाली त्या दिवशी सकाळी आम्हाला भांडी दे नाहीतर पैसे परत दे असा लोकांनी आग्रह धरला असावा आणि ते भांडू लागले असावेत मग काय लोक मारवाड्याच्या दुकानातील मिळतील ती भांडी घेऊन घराकडे धाव सुटले विचारल्यावर समजलं की मारवाड्याने पैसेही परत दिले नाहीत आणि भांडीही द्यायला नकार दिला नक्की कारण मात्र समजलं नाही आई म्हणाली जाऊन द्या परत असे पैसे गुंतवायचे नाहीत आणि आपण भांडी पळवून आणणे गरज नाही पैसेच गेलेत ना नशीब तर कोणी घेऊन गेलं नाही ना तेव्हा आम्ही चाळीत राहत होतो आमच्या शेजारीच एक रमा व अक्षय नावाचं जोडपं राहत होतं त्यांना आठ दहा वर्षाचा मुलगा होता त्याचं नाव शौर्या तो रविवार होता त्या दिवशी रमा अक्षयला सुट्टी असल्याने आरामात उठून काम करीत होती अक्षयही तिचा नवरा आदल्या दिवशी मित्राकडे राहायला गेला होता तो नऊ वाजून गेले तरी आला नव्हता आठ दहा वर्षाचा शौर्य घरात होता, होता। रस्त्यावरचा आरडाओरडा आणि लोकांची पळापळ त्याने खिडकीतून पाहिली आणि मम्मीला ओरडून सांगितलं मम्मी मम्मी भांडी घेऊन माणसं पळतायत बघ मी बंद जाऊ बघायला तिने खिडकी बाहेर न पाहता तुझा अभ्यास झाला का शौरेने कुरकुर केली ते ऐकून ती म्हणाली गेट जवळून बघ रस्त्यावर जाऊ नकोस असा इशारा द्यायलाही ती विसरली नाही मग काय तो आहे त्याच कपड्यावर घरातून बाहेर पडला त्यात त्याला त्याचा मित्र अनिल दिंडी दरवाजात चार पाच स्टीलची ताट घेऊन आलेला दिसला त्याने शोरेला दुकान कुठे आहे ते सांगितलं मागचा पुढचा विचार न करता शौर्य मग धावत गर्दीतून वाट काढत निघाला कसा तरी दुकानाजवळ आला आणि खेचाखेची झालेल्या गर्दीत तो घुसला त्याने हातात येईल ती वस्तू ओढून घेतली तो होता ट्रान्झिस्टर तो घेऊन धावतच घरी आला दारातूनच पुऱ्या तळत असलेल्या रमाला तो ट्रान्झेक्शन दाखवीत ओरडला मम्मी मम्मी हे बघ काय आणलंय ते तिने मान तिरकी करून पाहिलं आणि ती ओरडली व थट्टेने म्हणाली अरे एवढी धडपड करून ट्रान्जिस्टचं आणलास मोठा रेडिओ तरी आणायचाच ना असं म्हटल्यावर शौर्य बाहेर पडत आणतो म्हणाला ते तिने ऐकलंच नाही शौर्य पुन्हा धावत सुटला तो परत जाईल याची तिला कल्पनाही आली नव्हती ती तिच्या कामात मग्न होती अजूनही अक्षय आलाच नव्हता तिला तो मित्रांकडे का गेलाय हे माहीत होत अक्षयचे पत्ते खेळण्याचा आणि पिण्याचा कार्यक्रम होता जे तिला आवडत नव्हतं असे कार्यक्रम आजकाल नियमित होऊ लागले होते खरं तर त्याचं काल रात्री भांडणच झालं होतं शेवटी तिने मोठ्या मुश्किलीने त्याला सकाळी लवकर येण्याच्या अटीवर परवानगी दिली होती तिचं काम संपत आलं होतं बराच वेळ झाला तासवर झाल्यावर तिचं कामही संपलं मग मात्र तिला शौर्य बाहेर गेलाय हे जाणवलं गडबडीने ती घाबरून रस्त्यावर आली त्याला हाका मारीत सैरावेरा धावू लागली आता ती नाक्यावर पोहोचली नाक्याजवळ फार मोठी गर्दी तिला दिसली गर्दी फार असल्याने तिला एकदम पुढे जाता येईना तरीही ती दुकानाजवळ जाऊ लागली पोलीस गर्दी पांगवताना दिसली लोकांची गर्दी आता कमी होऊ लागली लोकांना बाजूला करून ती गर्दीत शिरली काही लोकांनी दिला अळवीत म्हटले अहो बाई कुठे जात आहे अपघात झालेला दिसत नाही का काय आई वडील असतात मुलांना कशाला पाठव एवढ्या गर्दीत पण तिने त्यांना न जुमानता मान पुढे करून पाहिलं एका मोठ्या ट्रकखाली शौर्य आला होता एका बाजूला त्याच्या हातातला ट्रान्जिस्टर पडला होता याचाच अर्थ तो दुकानापर्यंत पोहोचलाच नव्हता रक्ताच्या थारोलात पडलेल्या शौर्याला पाहून ती पुढे धावली आणि त्याला मिठी मारून मोठ मोठ्याने रडू लागली अरे बाळा का गेलास रे तिचा बांध फुटला होता मग तिला आपण केलेली चूक लक्षात आली आपण नको ती थट्टा का केली नाहीतर असं काही घडलंच नसतं असं तिला वाटू लागलं पश्चातापाने तापाने काय बोलावं ते सुचे ना पोलिसांनी ट्रक ड्रायव्हरला ताब्यात घेतलं होतं पोलिस सारखे विचारित होते तुमचाच मुलगा आहे ना काय एवढ्या लहान मुलाला पाठवलं एवढ्या गर्दीत असे तुम्ही बेजबाबदारपणे वागता आणि नाव पोलिसांना ठेवता तुमची पण भीशी होती का ते इतरही बरंच काही विचारित होते पण तिला पोलिसांना काय उत्तर द्यावं हे सुचे ना तिच्या समोरची गर्दी आता तिच्या भोवतीच फिरत असल्याचा भास तिला झाला तिला पोलिसांचे आणि इतरांचे आवाजही खूप लांबून आल्यासारखे वाटत होते ती दुःखाने बेभान होऊन तिथे शौर्याचा मृतदेह कवटाळून रस्त्यावर बसले नेमका त्याच वेळी घरी निघालेला अक्षयही गर्दी कसली आहे ते पाहायला येत होता रमाला पाहून तो पुढे झाला तोही तिच्या जवळ बसला तिलाच काय तो स्वतःलाही समजावू शकत नव्हता मग दोघांचेही मन दुःखातिरेकाने भरून आले काय करावं त्यांना सुचेना कडक उन्हाची ही त्यांना जाणीव झाली नाही दुपार उतरू लागली दोघांनाही पोलिसांनी कसे तरी भाणावर आणले आणि पुढील उपचार पूर्ण करण्यासाठी ते पोलीस ठाण्यात घेऊन गेले पोलिसांनी मात्र खूपच तत्परता दाखवली तेही चांगलेच घाबरलेले दिसले काही चाळकरीही सोबत होते मग रमा आणि अक्षय शौर्यचा मृतदेह घेऊन घरी आले संध्याकाळ होत होती रमाच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं तिचं थट्टेतलं बोलणं शौर्याला खरं वाटल्याने हे सगळं घडलं होतं पण ती खाली मान घालून बसलेल्या अक्षयला सांगू शकली नाही अक्षय रडत रडतच तिला म्हणाला आपलं काय चुकलं कोणास ठाऊक एवढा गोड मुलगा हातचा गेला तू त्याला जाऊन द्यायला नको होतस रमा असं तो जोरात ओरडला खर तर तिने त्याला गेट जवळूनच बघ असं सांगितलं होत पण तिने काम सोडून त्याच्या सोबत जायला हवं होत याची तिला फार भयावह जाणीव झाली पण आता ती अक्षयलाही सांगू शकत नव्हती रडत रडतच रमा म्हणाली नशिबाला दोष देऊ नका मी जबाबदार आहे या सगळ्याला मग तिने दबलेल्या आवाजात सगळं सांगितलं तेव्हा मात्र अक्षय चिडून म्हणाला आजपासून मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही हीच तुझी शिक्षा चाळीतल्या सगळ्यांनी मिळून शौर्याचे अंत्यसंस्कार केले आज रमा हयात नाही ती पश्चाताप आणि अक्षयचे मौन यामुळेच पुढच्या सहा सात महिन्यातच गेली अक्षयची जगण्याची आसस नष्ट झाली काही दिवस तो कामाला जायचा पण सततच्या दांड्यामुळे त्याला काढून टाकलं तो वेड्यासारखा रस्तो रस्ती फिरू लागला भानावर आला की घरी यायचा तरीही काही दिवस चाळीतल्या लोकांनी त्याला, त्याला सांभाळून घेतलं पण त्याच्या काळजी घेण्या ही मर्यादा होत्या मध्यंतरी त्याचा एक जबलपूरचा भाऊ आला तो काही महिने राहिला मात्र अक्षयने त्याच्याबरोबर जायला नकार दिला अखेरीस अक्षय दिवस कुणालाही न सांगताच निघून गेला चाळीतले सगळेच हळवळ वळले कथा आवडली असल्यास मराठी स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा या कथेतून काय तात्पर्य घेतलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा धन्यवाद